आपला पहिला प्रश्न आहे, टोमॅटोचा शोध कोणत्या देशाने लावला? A America, B Bharat, C चीन, डी जपान. उत्तर माहीत असल्यास मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपले उत्तर आहे ए अमेरिका. प्रश्न क्रमांक 2, काय खाल्ल्याने किडनी नेहमी निरोगी राहते? ए लसूण, बी कांदा, सी टोमॅटो, डी पालक. आपले उत्तर आहे बी कांदा. प्रश्न क्रमांक 3, भारताची आर्थिक राजधानी कोणती आहे? A Pune, B Nagpur, C Mumbai, D Delhi. आपले उत्तर आहे सी मुंबई. प्रश्न क्रमांक 4, कोणत्या शहराला भारतातील ऑरेंज सिटी म्हणतात? A Mumbai, B Pune, C Nagpur, D Nashik. आपले उत्तर आहे सी नागपूर. प्रश्न क्रमांक 5, कोणत्या रंगाला बघून कुत्र्याला राग येतो? ए लाल, बी काळा, सी हिरवा, डी निळा. आपले उत्तर आहे ए लाल. प्रश्न क्रमांक 6, नुकताच जन्म झालेल्या बाळामध्ये किती हाडे असतात? ए 100, बी 200, सी 300, डी 50. आपले उत्तर आहे सी 300. प्रश्न क्रमांक 7, जगातील सर्वात विषारी मासा कोणता? A jellyfish, B stonefish, C toadfish, D कोळंबी. चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. आपले उत्तर आहे बी स्टोनफिश. प्रश्न क्रमांक 8, जगातील सर्वात जास्त मातीची घरे कोणत्या देशात आहे? A Bharat, B Nepal, C Russia, D Pakistan. आपले उत्तर आहे ए भारत. प्रश्न क्रमांक 9, भारताचे सध्याचे क्रीडा मंत्री कोण आहे? A Anil Chauhan, B Anurag Thakur, C Dharmendra Pradhan, D यापैकी नाही. आपले उत्तर आहे बी अनुराग ठाकूर. प्रश्न क्रमांक 10, कोणत्या रेल्वे स्टेशनवर फक्त महिला कर्मचारी काम करतात? A Mumbai, B Thane, C Matunga, D Pune.
आपले उत्तर आहे सी माटुंगा. प्रश्न क्रमांक 11. जगातील कोणती कंपनी मेल्यावरही पगार देते? A Google, B Apple, C Amazon, D Microsoft. Video आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा मित्रांनो. आपले उत्तर आहे ए गुगल. प्रश्न क्रमांक 12. महात्मा गांधी यांची समाधी कोठे आहे? ए शक्तिस्थळ, बी शांतिवन, सी राजघाट, डी वीरभूमी. आपले उत्तर आहे सी राजघाट.